नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. स्वर्गीय लोकनेते कृष्णात दादा बोबडे चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कृष्णात दादा बोबडे यांच्या प्रतिमांचं पूजन सर्व अतिथी मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आलं. त्यावेळी सर्वांनी विनम्र असं अभिवादन करून या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. लोकनेते स्वर्गीय कृष्णात दादा बोबडे चषक टेंभुर्णीमध्ये टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन गेली सहा वर्षापासून केलं जात आहे आणि टेंभुर्ण्यातील ग्रामीण भागातील जे क्रिकेटप्रेमी आहेत, जे क्रिकेट खेळणारे आहेत, यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं ह्या उद्देशानेच कृष्णात दादा बोबडे यांच्या चषक टेंभुर्णीमध्ये आयोजित केला जातोय. बाबाराजे आपल्यासोबत आहेत. बाबाराजे, काय सांगाल की एक तरुणांना कुठेतरी क्रिकेट शौकीन आहे, त्यांना कुठेतरी आपण आपल्या माध्यमातून ग्राउंड उपलब्ध केलं जात आहे आणि स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आदरणीय लोकनेते कृष्णात दादा बोबडे चषक हे या वर्षीचं पाचवं वर्ष आहे आणि सलग पाच पाच वर्ष या क्रिकेटच्या स्पर्धा आदरणीय दादांच्या नावानं या ठिक टेंभुर्णी शहरामध्ये चालू आहेत. टेंभुर्णीत अनेक युवक आहेत जे क्रिकेट शौकीन आहेत, तसेच परिसरामध्ये पण अनेक चांगल्या गावांमधून शहरांमधून या ठिकाणी क्रिकेट खेळणारे शौकीन येतात आणि त्या दृष्टीनं त्यांना एक चांगलं मैदान उपलब्ध व्हावं या दृष्टीनं टेंभुर्णीमध्ये आम्ही दरवर्षी या स्पर्धा आयोजित करतो. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की या स्पर्धेत अनेक प्रकारची वेगवेगळी बक्षीस आहेत आणि जो संघ प्रथम क्रमांक या स्पर्धेमध्ये जिंकेल त्याला एक लाख एकवीस हजार तीनशे तेहतीस रुपयाचं प्रथम पारितोषिक या ल माढा लोकसभेचे माजी खासदार माननीय रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब यांच्या तर्फे या ठिकाणी दिलं जातं. त्याचप्रमाणे दुसरं बक्षीस आहे एकसष्ट हजार तीनशे तेहतीस रुपयाचं, ते लक्ष्मी आनंद उद्योग समूह आणि या गावचे उपसरपंच प्रतिनिधी सतीशजी नेवसे या दोघांच्या संयुक्त विद्यमानातून ते दिलं जातं. तिसरं बक्षीस आहे एकतीस हजार तीनशे तेहतीस रुपये या गावचे ग्रामपंचायत सदस्य नागनाथजी वाघे आणि त्यांच्याबरोबर त्यांची टीम यांच्याकडून हे एकतीस हजार तीनशे तेहतीस रुपयाचं बक्षीस आहे. तर चौथं बक्षीस आहे एकवीस हजार तीनशे तेहतीस रुपयाचं, जे सचिनजी होदाडे आणि सोमनाथजी ताबे यांच्याकडून दिलं जातं. तरी असे अनेक बक्षीस आहेत. त्याचप्रमाणे रोजचे मॅन ऑफ the match असतील, बेस्ट म्हणजे चांगला क्षेत्ररक्षक असेल, चांगला बॅट्समन असेल किंवा फायनलला काय Man of the series असतील, असे अनेक प्रकारची बक्षिसं याच्यामधून दिली जातात की जेणेकरून या खेळाडूंचा उत्साह वाढेल आणि त्यांच्या खेळाला चालना मिळेल अशा प्रकारचा हे स्पर्धा आयोजित केली जाते.
Batsman, bowler, man of the series.
आणि या स्पर्धेला दरवर्षी चांगला प्रतिसाद मिळत जातोय. हजारोंच्या संख्येनं फायनलचा सामना बघायला प्रेक्षक उपस्थित असतात आणि बारामती असेल, पुणे असेल, अगदी दोनशे अडीचशे किलोमीटरवरून या टीम या ठिकाणी खेळायला येतात आणि रोख स्वरूपातलं बक्षीस लगेच त्यांना दिलं जातं. त्यामुळं त्यांचाही या स्पर्धेवरती विश्वास बसलेला आहे. त्यामुळं या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
आपल्या ग्रामीण भागातूनच स्पर्धक किंवा खेळाडू आहेत, क्रिकेट प्रेमी जे चांगले तयार होत आहेत, परंतु एक टेंभुर्णी शहरामध्ये एक कायमस्वरूपी ग्राउंड नाही, या संदर्भात आपली काय भूमिका असणार आहे?
तसं तर दोन वर्षापूर्वी टेंभुर्णीमध्ये ग्रामपंचायतचा सत्ता बदल झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी क्रीडा संकुल व्हावं यासाठी प्रयत्नशील आहोत. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामविकास राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमारजी गोरे साहेब यांना तशा प्रकारचा जानेवारी महिन्यामध्येच या अगोदरच आपण पत्रव्यवहार केलेला आहे. त्या दृष्टीनं जागेची तपासणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि लवकरच जागेचा प्रश्न पण मार्गी लागेल आणि या ठिकाणी चांगलं क्रीडा संकुल आपल्याला भविष्यामध्ये झालेलं दिसेल.
मॅडम, एकंदरीतच काय सांगाल की आज आपण टेंभुर्णी सरपंच आहात आणि स्वर्गीय कृष्णात दादा बोबडे लोकनेते यांच्या चषक आपण आयोजित केलेला आहे, तर काय एक उत्साह असेल? करून जास्त करून पुरुष यामध्ये क्रिकेट खेळतात, महिलांना येण्यासाठी काय प्रोत्साहन असेल का? कारण महिला पण आता क्रिकेटमध्ये अग्रेसर आहेत.
प्रथमतः आदरणीय दादांच्या पुण्यस्मृतीस मी अभिवादन करते. आज दादांना जाऊन पाच वर्ष झालं आणि आदरणीय दादांचं स्वप्न होतं की टेंभुर्णीचा विकास आणि तरुण पिढींचाही विकास. या पद्धतीने आज आपण बघतोय की बोबडे पार्टीवर प्रेम करणारे काही युवा कार्यकर्ते आहे, यांनी स्वतः आघाडीने आज हे कृष्णात दादा बोबडे चषक टेंभुर्णी याचे पाच दिवसीय सामन्यांचे आयोजन केले आहे. आता आपण मला विचारलं की पुरुष क्रिकेट सामन्यामध्ये जास्त असतात, महिलांचा सहभाग ग्रामीण भागामध्ये कमी असतो, पण आज आपण बघतोय की आंतरराष्ट्रीय लेवललाही महिला जिंकत आहेत. नक्कीच भविष्यामध्ये असे क्रिकेटचे संघ महिलांचेही चा बनावेत यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि तसे आमच्या माऊली शिक्षण संस्थेमध्ये तर आम्ही मुलींना मुलींचाही सहभाग हे करतोय आणि भविष्यात तसे प्रयत्न आमचे राहतील.
आयोजक आहेत गौतम. गौतम, काय सांगशील की साधारणतः हा जो सहा वर्षापासून हा क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं आहे, यामध्ये प्रामुख्यानं किती टीम येतात आणि रोख स्वरूपात किती बक्षीस दिलं जातं आहे आणि कुठे किती वेळ किती दिवस हा सामना चालणार आहे?
आदरणीय कृष्णादादा बोबडे यांच्या स्मरणात ही स्पर्धा खेळवली जाते. नवीन खेळाडूंना वाव देणं किंवा परिसरातील किंवा महाराष्ट्रातील खेळाडूंना वाव देण्यासाठी ही स्पर्धा नक्कीच उत्स्फूर्तपणे लोकात प्रसिद्ध आहे. आणि याही वर्षी बाबाराजे यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा जोरदारपणे पार पडेल याची अपेक्षा आहे.
स साधारण सामना हे किती दिवस चालेल?
आज नऊ तारीख आहे, नऊ तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत, तेरा तारखेला फायनल होईल.
ठीक. तर अशा पद्धतीने जर टेंभुर्णी परिसरातील किंवा माढा तालुक्यात असेल किंवा जिल्ह्याच्या बाहेर असतील ज्या टीमा येत आहेत, आपण खरं तर उत्स्फूर्तपणे हा क्रिकेट आपण नॅशनल टी व्हीवरती आपण पाहत असतो, मोबाईलवरती पाहत असतो, पण प्रत्यक्षात हा खेळ जर बघितला तर डोळ्याचं पारणं फेटणारा असा हा क्रिकेटचा चषक असणार आहे. त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचे सर्व सहकार्य असतील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सदर कार्यक्रम हा यूट्यूबवरती आपल्याला घरी बसण्यासाठी पाहण्यासाठी सुद्धा मिळणार आहे. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.